जय जय स्वामी समर्थ. आजच्या या पवित्र क्षणी मनातील सर्व चिंता बाजूला ठेवून अक्कलकोट स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊया. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा वर्षेची आजची कथा भाग पाच. आपल्या जीवनात आशा, विश्वास आणि धैर्य निर्माण करू. जय जय स्वामी समर्थ. आजची ही कथा फक्त ऐकण्यासाठी नाही, ती अनुभवण्यासाठी आहे. कारण स्वामी समर्थांच्या कथा कानांनी ऐकल्या जात नाहीत, त्या थेट हृदयात उतरतात. आज जो कोणी ही कथा ऐकतोय तो योगायोगानं नाही, स्वामींच्या कृपेनंच इथे पोहोचला आहे. एका छोट्या गावात एक तरुण राहत होता. बाहेरून तो हसरा दिसायचा, पण आतून पूर्णपणे तुटलेला होता. नोकरी गेली होती, घरात जबाबदाऱ्या वाढल्या होत्या आणि देवावरचा विश्वासही हळूहळू ढासळत चालला होता. एक दिवस रागाच्या भरात तो म्हणाला, स्वामी, जर तुम्ही असाल तर आजच मला काहीतरी खूण द्या. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. मनात हजार प्रश्न, डोळ्यात पाणी आणि हृदयात भीती. पहाटे अचानक त्याला जाग आली. कुठून तरी आवाज आला, घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. तो घाबरून उठला. बाहेर पाहिलं तर मंदिराची घंटा वाजत होती. तो थेट अक्कलकोट मठात गेला. स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहून त्यानं मन मोकळं केलं आणि तेवढ्यात स्वामींच्या पादुकांजवळ एक साधा कागद पडलेला दिसला. त्यावर लिहिलं होतं, विश्वास ठेव, मार्ग मी दाखवीन. त्या दिवसानंतर सगळं लगेच बदललं नाही, पण त्याचं मन बदललं. तो शांत झाला, संयमी झाला आणि काही दिवसातच अशी संधी चालून आली जी फक्त स्वामींच्या कृपेशिवाय अशक्य होती. तेव्हाच त्याला कळलं, स्वामी परीक्षा घेतात पण कधीच सोडत नाहीत.